भारत सरकारने जो GSTबाबतचा फार मोठा निर्णय घेतलेला आहे, त्याबद्दल प्रथम मी भारत सरकारचे अभिनंदन करतो. तर आता हे युवा म्हटलं की थोडंसं त्यांची स्वप्न पण त्या पद्धतीत आलेत. बाबा, गाडी टू व्हीलर असेल किंवा फोर व्हीलर घ्यायची स्वप्ने असतात किंवा आपला व्यवसाय करण्याची स्वप्न असतात. पण जी वाढती GST होती यापूर्वीची, ते GST automobile सेक्टरमध्ये 28% GST लागत होता, तर त्यामुळे वाहनावरचे दरही वाढत होते. तर आता त्यामध्ये 10% सरकारने कपात केलेली आहे आणि ते 28%वरून 18%वरती आणलेले आहेत. तर त्यामुळे आमची फार मोठी बचत होणार आहे. समजा मला जर 1 लाखाची गाडी आता घ्यायचं असेल, तर याच्यापूर्वी एक मला 10,000 तरी 10 ते 12,000 मला एक्स्ट्रा जायत होते माझे. ते आता ह्याच्यापूर्वी 22 सप्टेंबरनंतर जो हा शासन निर्णय जो आहे तो अंमलात येणार आहे आणि त्यानंतर मला 1 लाखावरती माझी 10 ते 12 हजारची तरी बचत होणार आहे. तसेच जर मला फोर व्हीलर घ्यायची असेल, तर फोर व्हीलरवरती 8 लाखाची फोर व्हीलर असेल तर 80-85 हजाराचा फायदा होणार आहे. तर हा माझ्यासाठी फार मोठा आहे फायदा आणि ह्यासाठी हे जे सरकारने जो काही निर्णय घेतलेला आहे, हा फार मोलाचा निर्णय आहे आणि ह्याबद्दल, ह्या निर्णयाबद्दल मी सरकारचे आभार मानतो. धन्यवाद.